बालभारती कथा विश्व. छान अशी कविता किनारा. विद्याधर सीताराम करंदीकर एक नवोदित कवी, वृत्तपत्रातून प्रासंगिक लिखाण व कविता प्रकाशित. सागराचे निळे पाणी, सभोवर नाद पसरवणाऱ्या उमळत्या लाटा, मध्येच अडणारी समुद्र पक्षी व भरकटलेली होडी यांचे चित्र कवीने रेखाटले आहे. त्याचबरोबर त्या विशाल समुद्राचा किनारा मात्र खिन्नपणे आपल्या अंतःकरणातील वेदना व्यक्त करत आहेत. घननीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी. चौफेर सूर्यज्वाला वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेज भारे मांडावरी स्थिरावे, भटकी चुकार होडी लाडात संथ धावे. वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा. जलधी बरोबरीचे आभासमान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परिसाथ ना कुणाची अस्तित्व सावराया. कवी विद्याधर सीताराम करंदीकर यांची छान अशी कविता किनारा. सागराचे निळे पाणी आणि आजूबाजूचा परिसर, उडणारे पक्षी आणि भरकटलेली होडी यांचे चित्रण कवीने या कवितेत केले आहे. छान अशी कविता, छान अशा ओवी, मनाला भावून जाणारा त्या ओवींचा स्पर्श. कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.